सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सोलापूर आवक पंधरा हजार एकशे चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्त जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण कमी दर, दर एक हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे बा बारामती आवक सातशे सत्तावीस क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्त जास्त दर एक हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ व भाजीपाला आवक चारशे आठ क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्त जास्त दर एक हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे धुळे आवक एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान